सप्रेम जय महाराष्ट्र. 5 वर्षापूर्वी दिशा सालियनचा अपघाती मृत्यू झाला. त्यावेळेस तिच्या आईवडिलांनी नितेश राणे यांनी जे गंभीर आरोप त्यावेळेस ठाकरे कुटुंबियावर केले होते, त्यावेळेस नितेश राणेंच्या आरोपाला दिशा सालियनच्या आईवडिलांनी तिलांजली दिली आणि त्यावेळेस त्यांचं स्टेटमेंट होतं, CIDचा रिपोर्ट आला, आता आम्हाला कुणावर आरोप करायचा नाही, आमची मुलगी निघून गेलेली आहे, असं त्यांनी सरळ त्यावेळेस सांगितलं. पण आता 5 वर्षापूर्वी नितेश राणे यांनी जे आरोप केले होते ते शब्द ना शब्द आज दिशा सालियनचे वडील तेच बोलतायत. मग याचा अर्थ आपण काय समजायचं? नितेश राणेंनी कुठली तरी धमकी दिली किंवा काहीतरी याच्यामध्ये गुंतागुंत आहे, ती स्पष्ट झाली पाहिजे. यासाठी नितेश राणे आणि दिशा सालियनचे आईवडील या तिघांचीही नार्को टेस्ट झाली पाहिजे. नार्को टेस्ट झाल्यानंतर खऱ्या अर्थानं यामागचा आका कोण आहे ते कळेल आणि ठाकरे कुटुंबाची बदनामी करण्यामागे जे खरे जे मोती आहेत ना, त्यांची माळच सापडेल. आणि ती माळ ज्या दिवशी सापडेल ना, त्या दिवशी याच महाराष्ट्रातला निष्ठावंत शिवसैनिक एक एक खऱ्या मोत्याला त्याला इंगा दाखवल्याशिवाय स्वस्त बसणार नाही, लक्षात ठेवा. आणि जर आज बघायला गेलं तर औरंगजेबाच्या कबरीबद्दलचा विषय होता. कबरीमुळं आज नागपुरामध्ये दंगल झाली. ती दंगल व्हायला नको होती. जे आमच्या महिला पोलीस आहेत त्यांच्यावर हात टाकण्यापर्यंत त्या दंगलखोरांची मजल गेली. उद्धव साहेबांनी सांगितलं त्या दंगलखोरांचे हात छाटले गेले पाहिजे, पण दंगल घडवणारे कोण आहे यांना सुद्धा तुरुंगात डांबल्या गेलं पाहिजे, हे सुद्धा खूप तितकं महत्त्वाचं आहे. आणि आज जर बघितलं तर हा अंगठा छाप नितेश राणे एका शिकलेल्या माणसावर आरोप करतोय आणि तेही पुराव्याशिवाय. हे निसर्गाच्या नियमाच्या विरोधात आहे बाबा नितेश राणे, असं करू नको. तुझं शिक्षण किती, तू बोलतो कोणावर, हेच तुला पटत नाही आहे. आणि तुझा बाप जो मुख्यमंत्री झाला ना, तो याच माणसाच्या आजोबांनी तुझ्या बापाला मुख्यमंत्री केलं आहे, नाही तर तुझा बाप केव्हाच इन्काउंटरमध्ये मारला गेला असता, हे लक्षात ठेव. आज जे तुम्ही फिरतात ना मस्त AC गाड्यांमध्ये, मस्त प्रॉपर्ट्या गोवा, सिंधुदुर्ग, कणकवली, कोकणात, मुंबईत, इकडे ज्या बाहेर देशात ज्या तुमच्या प्रॉपर्ट्या झाल्यात ना, ते शिवसेना प्रमुखांचे आशीर्वाद आहे. आणि शिवसेना प्रमुखांचा पुत्र आणि नातू यांना तुम्ही तुरुंगात डांबण्याची भाषा करतात. अरे आजही या महाराष्ट्रामध्ये निष्ठावंत शिवसैनिकांची मांदियाळी आहे, लाखोनी शिवसैनिक आहेत, लक्षात ठेवा. तुम्ही ठाकरे कुटुंबाला दोष देतायत, विनाकारण बिनबुडाचे आरोप करतायत, तुम्ही त्यांच्यावर करत नाही, तुम्ही आमच्यासारख्या निष्ठावंत शिवसैनिकांवर आरोप करताय, लक्षात ठेवा. पण ज्या दिवशी तुम्ही या निष्ठावंत शिवसैनिकांच्या तावडीत सापडाल ना, त्या दिवशी तुम्हाला पाळतं भुई कमी होईल, लक्षात घ्या. आणि आज मी त्या दिशा सालियनला, ती बिचारी गेली, पण तिच्या माड्यावर सत्याचं काय म्हणतात ना, सत्य परेशान हो सकता है लेकिन पराजित नहीं हो सकता. आज तिच्या टाळूवरचं लोणी तुम्ही खातायत आणि 5 वर्षानंतर हा मुद्दा काढतायत. अरे जरा लाज वाटू द्या, लाज. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय संविधान.